Hi friends, welcome to back my channel. तर आज आपण बघणार आहोत कारलं. कारलं म्हटलं की ख बरेचसे जण असे नाक मुरडतात किंवा त्यांना ती भाजी नकोशी वाटते, पण ही भाजी अशा पद्धतीने करून बघितली तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर इथं मी पाव किलो कारली घेतलेली आहेत. कारली अशा एका प्रकारची असतात, अशातलीच मोठी देखील असतात आणि तिसऱ्या प्रकारची म्हणजे जी की व्हाईट कलरची असते. बऱ्याच जणांना ही भाजी आवडत नाही, पण पांढरं कारलं देखील आयुर्वेदिक होतं, तर ते मी नेहमीच खाते, पण ते भेटलं मला नव्हतं आणि बरेच दिवस झालं कारलं खाल्लं नव्हतं, म्हणून तर मी हे छोटे असे कारले आणलेले होते. तर मी इथं त्याचे देठं वगैरे आहेत ते अगोदर काढून घेत आहे. आणि ही खूप छोटी छोटी आहे, डायरेक्ट आपण अख्खं जरी कारलं केलं तरी खूप छान लागतं, पण मी याचे दोन दोन फोडी करणार आहे आणि तशा पद्धतीने करणार आहे. काही जण भरून देखील करतात, भरून पण छान लागतं. तर मी आता ह्याचे देठ वगैरे काढून घेतलेले आहेत आणि आता इथं जे वरचं साल आहे ते कटरने मी वरचं साल जे आहे ते काढून घेणार आहे, जेणेकरून साल हे थोडंसं कडवट सरळ असतं आणि काढून घेतलं तर बरं पडतं, त्याचा जो कडूपणा आहे तो देखील कमी होतो. तर इथं अशाच पद्धतीने मी सगळ्या कारल्यांचे जे साली आहेत ते काढून घेणार आहेत. आणि कारलं हे शरीरासाठी खूप असं चांगलं असतं किंवा आयुर्वेदिक पण असतं, शरीरात बरेचसे चांगले फायदे असतात शरीराला कारलं खाल्ल्याने. तर इथं मी माझे सगळे साल काढून झालेले होते आणि इथं मी अगोदर बघत होते बिया काढताना दोन भाग करून घेतले आडवे करून, आणि नंतर परत एकाचे दोन भाग गेले, पण ते खूपच छोटं दिसायला लागलं असं. तर म्हटलं अगोदरच कारली छोटी होती, तर मग मी एकच असं केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर जे आहे त्याचे डायरेक्ट मधूनच जे असं तर ते मधूनच डायरेक्ट केलेलं होतं, जेणेकरून दोनच फोडी होतील. फ पहिलं जे कारलं आहे तर त्याच्या मी चार फोडी केलेल्या होत्या, पण नंतरचे जे आहेत तर मी त्याच्या दोनच फोडी करून घेतलेल्या होत्या. आणि नंतर जे दोन फोडी केल्यानंतर ज्या बिया आहेत तर त्या बिया मी सगळ्या काढून घेतलेल्या होत्या. आणि खूप छान अशी कारल्याची भाजी होती. काही काही जणांकडून तर अजिबात कडू कारलं होत नाही, तर माझ्याकडून पण तसंच होतं की कडू जे की कडू होतच नाही. तर इथं मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि कारल्या प्रत्येक कारल्याच्या दोन फोडी केलेल्या आहेत. तर ती इथं मी पाण्यात भिजत ठेवलेलं आहे आणि या पाण्यात मी मीठ घालून घेणार आहे, कारण त्याचा जो साल निघाल्यावर थोडासा कडूपणा किंवा हिरवं हिरवं पाणी जे आहे तर ते पण निघून जाईल. तर त्यासाठी मी इथं अर्धा पाऊण तास कारली भिजत ठेवणार आहे पाण्यात. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली. कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेला कांदा, लसूण, खोबरं, मीठ, काळं तिखट, जिरी, मोहरी आणि थोडासा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोने खूप छान अशी टेस्ट येते. तर एकच कांदा घेतलेला आहे मी. तर बघा आता मी कशा पद्धतीने करते आहे. आणि मी कुकरमध्ये झटपट पाच मिनटात, पाच ते दहा मिनटात तयार होणारी भाजी करणार आहे. तर इथं हिरवं जे पाणी झालेलं होतं तर मी काढून दिलेलं होतं आणि स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने कारली धुवून घेतलेली होती. त्याच्यानंतर मी कुकरमध्ये ही भाजी करत होते आणि जिरी मोहरी तेलात चांगली तडतडू दिली आणि त्याच्यानंतर कढीपत्ता पण घातलेला होता आणि नंतर मग कांदा चांगला परतून दिला. कांदा पटकन कलर चेंज होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून तो पटकन भाजला जातो. आणि इथं टोमॅटो पण टाकून घेतलेला होता, जेणेकरून टोमॅटो पण तेलात मऊ मऊ असा होईल त्या हिशोबाने. आणि लसूण खोबरं पण टाकलं, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि कांद्याने दोन ते तीन मिनिटात कलर चेंज केलेला होता, बघू शकता. आणि त्याच्यानंतर जे हळद, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट राहिलेला आहे तर ते पण मी सगळं त्यात ॲड केलं आणि ते परत एकत्र एकत्र केलं. आणि नंतर मी जी कारली आहे स्वच्छ धुवून घेतलेली ती डायरेक्ट टाकलेली होती. काही जण अगोदर शिजून नंतर पण परततात, पण मी तशी करत नाही, शक्यतो अशीच मी करते. तर इथं मी बारीक चिरलेला गूळ देखील थोडासा टाकलेला आहे आणि एकदम थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून ते कारलं शिजण्यापुरतं एकदम थोडंसं, म्हणजे जे की अर्धा वगैरे कप असेल, बघू शकता इथं तेवढंच टाकलेलं आहे मी, सगळं टाकलेलं नव्हतं. खाली पण तुम्ही बघू शकता थोडंसंच कारल्यात पाणी आहे, असं नाही की जास्त आहे. आणि हे सगळं मिक्स केल्यानंतर उकळी आली आणि उकळी आल्याच्या नंतर मी कुकरला झाकण लावलं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. तीन श हा गूळ आहे तो वित म्हणजे उकळी आणली कारण गूळ आहे तो वितळला जाईल त्यात. आणि त्याच्यानंतर तीन शिट्ट्या काढूनच लगेच माझी कारल्याची भाजी इथं रेडी झालेली होती. बघू शकता खूप छान असा कलर आलेला होता आणि चवीला पण खूप अशी छान झालेली होती, अजिबात कडू झालेलं नव्हतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बी विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.